नमस्कार मित्रांनो, infinity spardha pariksha अकॅडमीच्या या युट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जळगाव महानगरपालिकेमध्ये खूप सारी पदं रिक्त आहेत, तर या रिक्त पदांची भरती कधी येणार आहे आणि या रिक्त पदांच्या भरतीच्या जाहिरातीसाठी कोणता प्रमुख अडथळा आहे याच्या संबंधीची न्यूज आजच्या या लोकमतच्या न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. पंचवीस सप्टेंबरला महापालिकेत नोकर भरती वर्षभर लांबणीवर, भरती सेवा प्रवेश नियम मंजूर नाही. तर याच्यामध्ये एक आकृतीबंध दिलेला आहे, तर याच्याविषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही देखील सरळ सेवा परीक्षांची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी सरळ सेवा भरती बॅच आपण जे आहे तर ती लॉन्च केलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तसेच infinity spardha pariksha academy हे जे ऍप आहे तर हे ऍप डाउनलोड करा, तिथून तुम्ही या बॅचला जे आहे तर ते एनरोल होऊ शकतात. येणाऱ्या आगामी सर्व महानगरपालिका, अन्न व औषध प्रशासन विभाग, आदिवासी विभाग, लेखा कोषागारी भरती तसेच इतर विभागाचे ज्या भरती असतील तर त्यांच्यासाठी उपयुक्त अशी ही जी बॅच आहे तर ती असणार आहे. चला बघूया आपण काय म्हटलेलं आहे इथं. जळगाव महानगरपालिकेत दरमहा सेवानिवृत्त होण्या होणाऱ्यांची संख्या पाहता रिक्त जागा वाढत आहे. त्यांचं काय म्हणणं आहे, खूप सारे जे तिथले कर्मचारी होते तर ते सेवानिवृत्त झालेले, त्याच्यामुळे तिथं रिक्त कर्मचाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. दुसरी दुसरीकडे नोकर भरती वर्षभर तरी होणार नाही असे संकेत मिळू लागलेले आहेत. म्हणजे आणखी एक वर्ष लागू शकतो या नोकर भरती जाहिरातीला. नेमकं काय कारण आहे ते आपण बघणार आहोत. नवीन आकृतीबंध मंजूर झालेला आहे. कारण काय असतं मित्रांनो, जेव्हा भरती करायची असते ना तेव्हा आकृतीबंध हा बघूनच घ्यावा लागतो. मात्र भरती सेवा प्रवेश नियम अजूनही मंजूर झालेला नाही आहे. त्यासाठी मंत्रालयात पाठपुरवठा सुरू असल्याचे महापालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांनी सांगितलेले. म्हणजे या भरतीसाठी एक महत्वाचा प्रॉब्लेम काय, तो म्हणजे आकृतीबंध मंजूर झालेला आहे परंतु भरती सेवा प्रवेश नियम हा मंजूर झालेला नाही. हा मंत्रालयामार्फत जो आहे तर तो मंजूर होत असतो. सहा लाख लोकसंख्या असलेला शहराचा गाडा एकूण चौदाशे पन्नास कर्मचारी चालवत आहे आणि महानगरपालिकेसाठी मनुष्यबळ किती मंजूर आहे मित्रांनो, एकवीसशे सत्याहत्तर. आणि चालवता किती लोक आहेत, फक्त चौदाशे पन्नास. त्याच्यामुळे महानगरपालिकेवरील कामाचा बोजा हा दिवसेंदिवस वाढतोय. जवळपास सातशे सात जागा रिक्त आहेत मित्रांनो. किती, सातशे सात जागा रिक्त आहेत. सर्वाधिक गट तीनच्या पाचशे एक जागा आणि गट चारच्या एकशे शेहेचाळीस जागा आहे. आणि याच जागा शक्यतो सरळ सेवा भरती याच्यातनं येत असतात, म्हणून याच्यासाठीच भरती प्रक्रिया जी आहे तर ती होणार असेल. आता इथे यांनी म्हटलेलं आहे की भरतीला वर्षभराचा कालावधी लागू शकतो, कारण की अजूनही त्या भरती प्रक्रियेचा सेवा प्रवेश नियम मंजूर झालेला नाही. हे महानगरपालिका आयुक्त यांनीच ही माहिती दिलेली आहे. म्हणजे लगेच तरी ही ऍड येणार नाही, परंतु जर तुम्ही थोड्या कालावधीसाठी नंतरची तयारी करत असाल आणि तुमची तयारी आता पण चालू आहे तर तुम्ही चालू ठेवा, म्हणजे भविष्यात तुम्हाला जळगाव महानगरपालिकेची जाहिरात देखील आलेली दिसणार आहे.
पुढे आहे बघा, यांच्यात नवीन आकृतीबंध कसा आहे बघा. वर्ग दोनच्या सदोतीस जागा मंजूर आहेत, त्याच्यापैकी एकोणतीस कार्यरत आहेत, तीन रिक्त आहेत. या जाऊ द्या, कारण की या जागा शक्यतो प्रमोशन याच्या त्याच्याने पण भरल्या जातील. पण मेन काय आहे, क्लास थ्री आणि क्लास फोरच्या जागा बघा. क्लास थ्रीच्या आठशे चार जागा आहेत, ज्याच्यापैकी तीनशे तीन ऑलरेडी कार्यरत आहेत, म्हणजे तिथं स्टाफ आहे, आणि पाचशे एक खाली आहेत. मला सांगा या पाचशे एक पैकी निम्मे जरी पदांची भरती काढली तरी खूप चांगलं होणार आहे. पुढे क्लास फोरचे दोन हजार दोनशे चौऱ्याऐंशी पद आहेत, ज्याच्यापैकी अकराशे अडतीस पदं भरलेली आहेत, एकशे शेहेचाळीस पदं ही खाली आहेत आणि एकूण सातशे सात पदं जे आहेत तर ते खाली आहेत. याचे निम्मे जरी ऍड आली तरी खूप चांगल्या पद्धतीने जळगाव मधील आजूबाजूचे असतील, हे जळगावचे असतील किंवा महाराष्ट्रभरातील असतील, त्यांना नोकरीची चांगली अशी संधी जी आहे तर ते इथं उपलब्ध होणार आहे. आलं लक्षात? तर ही जळगाव महानगरपालिका भरती संबंधीची अपडेट होती, म्हणजे याला अजूनही थोडा वेळ जो आहे तर तो लागू शकतो. त्यांनी वर्षभर सांगितलेले आहे, मे बी त्याच्या आधी जर लवकर सेवा प्रवेश नियम मंजूर झाले तर ही ऍड लवकर जे आहे तर ती देखील येऊ शकते. ऑफिशियल अपडेट होतं म्हणूनच आपण हे अपडेट जे आहे तर ते कव्हर केलेले. तुमच्यापैकी जे सरळ सेवा भरतीची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपलं हे जे चॅनल आहे फार उपयुक्त आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.